गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ सकाळ आलो होतो मॉलकडं आणि चालल्यात पोलिसांच्या लईच गाड्या. काय विषय काय माहित, सारखंच काय ना काय मला दिसतच आहे पोलिसांच्या गाड्या आणि तीन. तर आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करतो सुभद्रा मॉल पासून. आणि आपण तुम्हाला सांगितलं होतं जी पण तुम्ही Task देता ती Task मी कंप्लीट करणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर एक अशी कमेंट आली होती की कॉलेजला पण जात जा, नुसतं फिरत नको जाऊ. तर आपण तेच Task म्हणून आज चाललोय बाबा कॉलेजला. कॉलेजचा युनिफॉर्म इथे घातलाय आणि तुम्ही म्हणता कॉलेजला चाललाय मग मॉलला कशाला आलाय, तर मॉलला आपण आलोय Dhurandar Movie बघण्यासाठी. लईच चाललंय Dhurandar चं, अक्षय खन्ना अक्षय खन्ना अक्षय खन्ना. चला म्हणलं बघून यावं. तर आता मी तिकीट काढणार आहे संध्याकाळच्या शोची आणि मग संध्याकाळी जाणार आहे. आता जाणार आहे कॉलेजला तिकीट काढून. तर चला तुम्हाला पण दाखवतो. इकडल्या साईडला तर सगळं अंधार अंधार दिसतोय. चालू झालंय का नाही थिएटर अजून? तिकीट काढायचं तर हम्म हम्म. दिसतंय दिसतंय, लागली लाईट. चला तर चला, फायनली आपण चार तिकीट बुक केलेले आहेत. व्हॉट्सअपला टेक्स्ट येतोय म्हणले ते तिकिटांचा, त्यामुळे आपण चाललो आता कॉलेजला. हे बघा आमचं व्ही पी College विद्या प्रतिष्ठान विद्यानगरी. चला जाऊ कॉलेजमध्ये.
मेसेज करू का
हे बघा आमचं व्ही पी College, V P कॉलेजची एंट्रन्स आहे ही. आणि पलीकडल्या साईडला आपली बिल्डिंग आहे, तिकडे जायचंय आपल्याला. लेक्चरला जाऊन बसायचं. लेक्चर अजून चालू नाही झालं, थोडस बसू बाहेर इकडे तिकडं चांगल्या कावळ्या उन्हाला फिरू.
सूरज
हा करणार आहे Task आलता ना, मला म्हणले होते की तू कॉलेजला जात नाही, कॉलेज कर, त्यामुळं ती Task मी कंप्लीट करायला आलो कॉलेजला.
लेक्चर करणार आहे. चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
दाखवतो कॉलेजला आलोय म्हणून.
मी सिव्हिलवर आहे, नाही तर मी पण ह्याच्याबरोबर गेलोच असतो शंभर टक्के.
हा तर चला जाऊ थोडस फिरू इथं कवळ्या उन्हाला आणि मग नंतर जाऊ लेक्चरला. लेक्चर चालू झाल्यावर. बघा कॉलेजचा वाय कॉर्नर, इकडं पोरं बसाय बिसाय येतात निवांत फिरायला. मित्रांनो जे आपल्याला गाड्या पेन्सिल चौकात दिसल्या होत्या मॉलच्या पुढं येताना, ती गाड्या बघा सगळ्या इकडं आल्यात व्हीपी कॉलेजमध्ये आपल्या. हे बघा. तर चला मित्रांनो, फायनली आपण सगळे लेक्चर इथे केले. लेक्चरच्या मध्ये जर काय व्हिडिओ घेता येत नाही, नाहीतर परत म्हणताना व्हिडिओ नाही लेक्चर मध्ये बसलेला. तसं चालू ह्याच्यात काय व्हिडिओ घेता येत नाही म्हणून घेतला नाही. लेक्चर इथे झालं तर आता चार वाजा आल्यात. आता आपण जाणार आहे घरी, कारण आपल्याला जायचंय थोड्याशा शूटिंगला. तर चला जाऊ घरी.
तर चला मित्रांनो, फायनली आपण कॉलेजवरनं घरी गेलो आणि घरी गेल्यावरती जे आपलं शूट होतं ते झालं होतं कॅन्सल. त्यामुळे आता आपण आलोय Movie ला. सकाळी आपण तिकीट काढली होती Dhurandar Movie ची. तर आता आम्ही आलोय बघा सहा वाजताचा Movie. इकडं मामा इथं आणि इकडे मी आहे ना, आम्ही सगळे आलोय. तर चला जाऊ आता वरती इकडं पार्किंग मध्ये. आम्ही सकाळी सगळा अंधार अंधार दिसत होता, सगळं बंद असल्यामुळे. आता बघा कसं इकडे लाईटी इकडे लाईटी सगळीकडे दिसतंय भारी. चला चला इकडं पॉपकॉर्न पण घेतलं तर आपल्याला पिक्चर बघता बघता खायला. चला दोन नंबर स्क्रीन मध्ये आपण आपला शो दोन नंबर स्क्रीनला आहे. आतमध्ये कोणच नाही आलं, पहिल्यांदाच आम्ही चौघच आलोय, बाकी कोणच नाही. काय थिएटर मोकळा आहे. <laughs>
परत चालू आला की.
जितनी तुम प्यार से जी लोगे उतनी ही जिंदगी.
बच्चे को नहीं मारना चाहिए था बाबू.
عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة يا أخي، مد يدك كأنك بتعطيها كف وهز كتفك حيل، خليك شديد، عطني رقصة الخريس يا رباليس، يلا يلا سوي لي رقصة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة، معناها فوق كله كامل.
संपला Dhurandar संपला.
किसी दीवार.